आपण पाहत आहात Digras digital live, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, Digras digital live मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या बातम्या विविध माध्यमं आणि विश्लेषणाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत एक वेगळंपण देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्यातीलच हा भाग म्हणजे महाराष्ट्राच्या जे काही मतदान होत आहे पाच टप्प्यामध्ये, त्यातील पहिला टप्पा एकोणीस एप्रिल रोजी म्हणजे अगदी कालच संपन्न झाला. यामध्ये रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, Chandrapur याचा समावेश होता. विशेष बाब अशी की या मतदारसंघामध्ये जेवढे हे प्रत्यक्ष मतदान झालं हे अत्यंत धक्कादायक आहे. झालेल्या मतदानापैकी जे काही भाग असतील त्यामध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये सर्वाधिक म्हणजे जवळपास चौसष्ट टक्के पासष्ट टक्के मतदान झालेलं आहे. भंडारामध्ये छप्पन टक्के झालेलं आहे, Chandrapur मध्ये पंचावन्न टक्के, रामटेकमध्ये बावन्न टक्के आणि नागपूरमध्ये सत्तेचाळीस टक्के प्लस, म्हणजे थोडा अधिक कमी जास्त होऊ शकतो आहे, परंतु विशेष असा फरक नाही, कारण की उशिरा रात्री आकडे आले असतील ते वेगळं थोडंसं होऊ शकतात, परंतु जवळपास प्रत्यक्ष झालेलं असंच मतदान आहे. तर दुसरीकडे दुसरी जर बाजू झालेली पाहायची असेल आपल्याला, प्रत्यक्ष मतदान जे नाही झालं त्याची टक्केवारी पहा. गडचिरोलीमध्ये पस्तीस टक्के झालेलं मतदान नाही आहे, भंडारामध्ये त्रेचाळीस टक्के झालं नाही, Chandrapur मध्ये पंचेचाळीस टक्के, रामटेकमध्ये सत्तेचाळीस पूर्णांक काहीतरी होऊ शकतो आणि नागपूरमध्ये जवळपास बावन्न टक्के लोकांनी मतदारांनी मतदानचा हक्क बजावलेला नाही. आता याला आपण कोण्या दृष्टीने पाहतो हे महत्वाचं आहे. झालेलं मतदान हे कोणाच्या पथ्यावर पडेल, कोणाचा फायद्याचं असेल, कोणाचं नुकसानीचं असेल हे देखील येत्या काळात कळेल. न झालेलं मतदान जे आहे याला आपण कोण्या कारणानं झालं याचे कारण वेगवेगळे असू शकतात. काही मुलं शिकायला बाहेर गेलेले असतील, काहीला मेडिकलचं कारण असेल किंवा काही इतर काही कारण असू शकतात. त्याच्यासोबत काही मतं उभया उभयान्वयी असू शकतात, म्हणजे त्याला दुसरा प्रकार जर म्हणायचं झालं तर नोटाचा एक प्रकारही आपण म्हणू शकतो काही अप्रत्यक्ष रूपाने, कारण की न जाण्याचे कारण काही असू शकतात, पण जे मतदान केंद्रापर्यंत जाऊ शकतात पण गेले नाही याचं कारण काय असू शकतात हे संशोधनाचा विषय असू शकतो, एक त्यांच्या लोकांच्या जनभावनेचा विषय असू शकतो. परंतु झालेलं मतदान कोणाच्या फायद्याचं आहे, न झालेलं मतदान कोणासाठी नुकसानीचं आहे हा देखील विषय पुढे आपल्याला कळेलच. दुसऱ्या टप्प्यामध्ये जे मतदान होणार आहे म्हणजे सव्वीस एप्रिल रोजी, यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी आणि नांदेड या भागाचा समावेश आहे. दुसऱ्या टप्प्याचा म्हणजे सव्वीस एप्रिलला या ठिकाणी प्रत्यक्ष मतदान होणार आहे.
या क्षेत्रातील सर्वात महत्वाचं जे काही आता चॅलेंजिंग म्हणू शकतो, जे आव्हानात्मक जे गोष्ट आहे की जास्तीत जास्त मतदारांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहन कसं करता येईल, तर या दृष्टिकोनातूनही एक महत्वाचा विषय पुढे येतो आहे. कारण की झालेलं मतदान आणि न झालेलं मतदान कोणासाठी फायद्याचं कोणासाठी नुकसानीचं असू शकतो, परंतु राष्ट्रीय कार्यामध्ये प्रत्येक मतदारांनी आपलं योगदान दिलं पाहिजे, मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, जेणेकरून राष्ट्र निर्माणामध्ये त्यांचीही भूमिका, त्यांचाही सहयोग असला पाहिजे, हा त्यामागील हेतू आहे. राष्ट्रीय पातळीवर, स्थानीय पातळीवर, राज्य पातळीवर प्रशासकीय यंत्रणेना, राजकीय यंत्रणेनी वेळोवेळी या संदर्भामध्ये जनजागृती करून मतदान करण्यासाठी आवाहन करण्यात आलं होतं. मतदान करायला न जाण्याचे काही कारण असू शकतात, त्यामध्ये वाढतं तापमान, विद्यार्थी बाहेर गेले किंवा इतर कारण असू शकतात. येत्या काळामध्ये या दृष्टिकोनातून हे शासकीय पातळीवरून जास्तीत जास्त मतदान करून घेण्यासंदर्भामध्ये काही यंत्रणा उभारण्यात यावी या दृष्टिकोनातूनही प्रयत्न करणे गरजेचे आहे. परंतु यावरून एवढं मात्र नक्की की उर्वरित जे चार टप्पे उरलेले आहेत त्या चार टप्प्यामध्ये जास्तीत जास्त मतदान कसं करून घेता येईल हाच देखील हाच एक महत्वाचा आणि आव्हानात्मक राहणार आहे, कारण की त्यावरच उमेदवाराचे भवितव्य ठरणार आहे. मतदान अवश्य करा. तापमान वाढते आहे, उन्हाळ्याची रखरख वाढती आहे, यापासून आपला बचाव करा. असे असताना देखील मतदानाला अवश्य जा, मतदान अवश्य करा, एवढे आवाहन आम्ही करतो. नमस्कार.